हे लोक आता जर अर्धवट कधी काम करत असतो.
राम राम पाहुणा, राम राम पाहुणा.
हाय नमस्कार, मी Akash Patekar पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये.
डोळे खोल, 12 वाजले.
<laughs> 12 नाही 9 वाजले. तर आजचा व्लॉग असा असणार आहे की आज आहे मिरवणूक आहे पालखी गावची, आपल्या पूजा आहे, पूजा चालू आहे. समजू शकता मी आता झोपून उठलोय. पूजा उद्या आहे. हा आज भंडारा आहे.
आज खायचं, नंतर ते पूजा करायची.
हा आज खायचं, उद्या पूजा करायची. तर आम्ही जातो आता फ्रेश वगैरे व्हायला, मस्त आंघोळ विंघोळ करून सीधा भेटतो रेडी होऊन तुम्हाला. रेडी झालेलो आहे मी मस्त एकदम कुर्ता बिर्ता घालून. तन्मय पण कुर्ता घातलाय, तन्मयने पण कुर्ता घातलाय, सर्वांनी, मम्मी पण. तर झोपेलो तर जरा काही सुधारला नाही मला. तर आता मी चाललोय मंदिरात, सर्व गाववाले पूर्ण वाडी मंदिरात चालले आहेत. त्यांना झोपून उठलोय ना, मी झोपलेलो असतो फक्त, बस, बाकी काय बघत नाही ना. तन्मय तुला माहिती आहे काय आज पूजा उद्या आहे, तर आज मंदिराचे पुन्हा अभिषेक करणार आहे आणि पालखी संध्याकाळी असणार आहे. समजलं का? बरोबर का मॅडम? काळं दिसतंय, काळा काळा. हा वाईट. काय
फोटो काढ ना आकाश.
राम राम पाहुणा, राम राम पाहुणा.
राम राम पाहुणे.
<laughs>
मी मेकअप करते ना आकाश.
नाही दिसत नाही आहे, दिसत नाही बाई. बाहेरून कोण मेकअप करतो? <laughs>
नको कडी लाव. कशाला?
निघालेलो असतो आता आपण.
नको, फक्त कडीला बाबा बोलले कडी लावून सांग. फोन बिन हा.
तर असं आमचं घर आहे. या घरात 3 फॅमिली राहतात, 3 आणि ते त्यांचा एक 4 आहेत. ते एक नवीन घर बनतं त्यांचा.
नको, राहू दे.
दुपारी घालेल मग.
आता काय एवढं सगळं.
असं घर आहे. वरती 2 रूम आहेत आणि खाली एक मोठा रूम आहे. वरती 2 रूम.
हे लोक आता जर अर्धवट कधी काम करत असतो, दररोज आपण अर्धवट लावतो, अर्धवट डोका वाटत असे कसे यार.
तर आता मी निघालेलो असतो आणि अशी लाइटिंग केलेली असते आज
जातो तर पायच पडलो असतो ना आपण.
मंदिरात.
वाटेवरचा नारळ घालते प्लीज.
तुम्ही वापस मी चाललेलो असतो नारळ घ्यायला.
खाऊ नका, बंद करा तोंड.
पंढरी शेट पडगे जिगडवाव.
असा पुरा मंदिरापर्यंत गेलाय.
असं नाही, पण तिथे दगड बिगड काढले असं.
तर असा रोड आहे. चालला मी गावच्या मंदिरात, म्हणजेच कोणवेश्वर देव. तर आमच्या एका वाडीचाच पूर्ण एका वाडीचाच तो मंदिर आहे. आणि त्या वाडीमध्ये सर्व सर्व फॅमिलीच आहे, पूर्ण फॅमिली, सर्व कोणाला कोणाला पाटेकर, सर्वांना पाटेकर पाटेकर, पूर्ण फॅमिली. काय खातोय रे?
करवंद गावी येऊन करवंद नाही खाल्ला तर कसं होईल?
काय करवंद? करवंद खातोय, करवंद. व्ह्यू दे, पाहिजे तुला, दे पाहिजे दे.
तुम्हाला पाहिजे तर बोला, सबस्क्राईब कर. दिले असते, आमच्या इथं आता तर कमी आहेत, आम्हाला पण खायला ठेवले पाहिजे.
त्या रोडचं बघा, एकदम फुल चांगला रोड केला आहे. गेल्या टायमाला पण दगडे दगडी होते, आता एकदम प्लेन आहे. आणि हा असं जंगलात ना असा रोड आहे आणि पुढे मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला मंदिर पण. खूप भारी वाटतंय ना त्यांना 2 वर्षानंतर गावाला.
असं वाटतंय की आत्मा कुठून कुठून होत होता, आता जरा जरा स्वर्ग मस्त एकदम ह्याच्यात आलोय आपण.
इथं कसं आहे ते जेवढा इथे गावाला पण कधी पण झोपला ना तर बरोबर 8 वाजता उठायला होतंच. आणि असं वाटतं की 12-1 वाजले आणि पूर्ण झोप आपली कंप्लीट होते.
मस्त एकदम आराम.
बाकीचे पलटण पुढे गेले, आमच्या दोघी पलटण पाठी आहे.
पण आम्ही दोघंच मरद आहे ना.
हा चला भेटूया पुढे मंदिरात.
A few moments later. तर आता आम्ही पोहोचलोय, आता गावच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. आणि व्ह्यू बघा फक्त, व्ह्यू बघा, पाठी पाठी व्ह्यू बघा फक्त तुम्ही. फक्त ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी. आणि ते आमचं मंदिर आहे.
बसून घ्या ना. तिकडे गेल्यावर आहे. तिकडे आपल्या खेळात. हा हा.
डोळे मिटायचे आणि या ठिकाणी 108 वेळा शांततेने मुलांनी कृपया शांतता.
आता बसले ते इथंच देऊन टाक ना, ते खोबऱ्याचे वाटे करते ना तोपर्यंत. हा, अरे आता बसलेत ना, तर तेवढा वेळ वेळ झाला ना तर आता.
हा, पूजा वगैरे झाली, आता आरती वरती झाली आहे, प्रसाद वगैरे घेतला आता मस्त. व्ह्यू बघा असला भारी आहे एकदम. झाली आरती वगैरे, आता मंडळी सर्व मित्र आपापल्या घरी. फोटो काढायला. तेच घातला आता, जा जा लवकर. हे आमचे
माझी आवडती आते.
हा माझ्या आवडती तू
नाही, माझी आहे.
सुप्रे आहे माझे. कोणाचे आहे?
जास्त माझी माझी करतोय आता, ह्याची काय नाही.
होय. मंदिराच्या बाजूला एक नदी आहे, पण ती आता जरा सुकली आहे, म्हणजे पाऊस वगैरे पडला नाही, तरी पण काही नाही. तेवढी पण नदी भरते एवढी. हे दगड सुकले सुकले दगड आता सर्व नदी आहे, नदी भरते. पावसात नाही यायला मजा येते, पाऊस पडला तर नदी पूर्ण भरणार, कमरेपर्यंत पाणी भरतं. आणि असा व्ह्यू आहे, जाम भारी वाटतंय. 2 वर्षानंतर गावाला आलोय. आणि टाइम पूजालाच, पूजा गावची पूजा म्हटली तर एकदम भारी. हा
फिरताना धावपळ काय होती माझं नाही.
झाली वगैरे पूजा वगैरे. आता आम्ही आपण चाललोय घरी. घरी नाही, आता मंडपात नाश्ता करायला.
काय रे?
नाश्ता, चाय पोहे.
चाय पोहे
मस्त गरमागरम खायचं, मजा खूप येणार आहे.
बघण्याचा कार्यक्रमच होऊन जाऊ दे. आकाश फाटलाय.
खूप मजा. ही आमची आता बघितलं मी. हिला मला माहितच नाही,
गाईस स्कॅम झालेला आहे आकाश सोबत.
मला माहितच नाही फाटली तो.
आकाश दाखव.
हा बघ इथं
अरे असंच फिरतो आणि आता आम्ही घरी चाललोय.
मला माहित. अरे माझे फोटो काढतो मग असं असं जाऊ. आई शपथ,
वा गाईज, माहितीच नव्हतं तर मग भारी स्कॅम झालाय ना.
खूप चांगलं मजा आली यार याचा बघून खूप.
ह्याचं बघून ह्याचं दिसलं तुला. आकाश हात वर कर, हात
बापरे, मला माहितच नाही. नको चल.
हात वर कर भाई.
दाखव.
अरे तू भाई ऐसा सबस्क्रायबरला दाखवला पाहिजे आपल्या
अरे मला माहितच नाही. मग असं असं फोटो काढतो हे ते पोरांवर दिसला असेल मग.
गाईज, हे आहे गावचा व्ह्यू, हा मंदिरचा रस्ता.
गावचं कोकण.
मस्त हिरवागार आहे एकदम, हिरवगार.
हे का तुमचा ब्लॉगर वापस.
बघताय किती किती हिरवागार आहे निसर्ग. हे निसर्ग हे रम्य, निसर्ग हे रम्य असे हिरवगार
निसर्ग हे आहे.
सुंदर ते कोकण, या कोकणात तरी जादू.
कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा
तरे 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 काय तरे काय.
ते काय तळी तळी.
गाईस, कट करा लाईनला.
बाय.
बाय, भेटू आता सीधा.
प्ले होता ना.
घरी.
माहिती पडेल मी फक्त फोन घेऊन फिरते.
नाही, प्ले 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 आहे. चला चला मंडळी, आता पुढे भेटूया.